फोन 2000ला विकल्याने, आता विकल्याने म्हटल्याच्या नंतर ही झाली विक्री किंमत. लक्षात येतं? ही काय झालेली आहे? विक्री किंमत. खरेदीच्या 20% तोटा होतो, म्हणजे शंभरामांग टक्के 20% अशा अशा पद्धतीने तोटा होतो. तर मोबाईलची खरेदी किंमत किती? खरेदी किंमत किती? आता प्रश्न आहे आपल्याला की आपल्याला विक्री किंमत काढायचं सूत्र माहिती आहे, खरेदी किंमत काढायचं माहिती नाही. पण काय करूया आपण? विक्री किमतीचं सूत्र घेऊया. विक्री किंमत बरोबर काय येते आपलं? खरेदी किंमत गुणिला. आता इथं तोटा, तोटाचं म्हणल्याच्या नंतर 100, तोट्यासाठी आपण मायनसचं चिन्ह वापरतो, वजा शेकडा तोटा, बरोबर? आणि भागिले काय करत असतो? 100. आता याला जर कन्वर्ट करायचं असेल तर काय दोन पद्धत, म्हणजे एक वेगळी पद्धत आहे की तुम्ही या 100ला इथं गुणाकारात न्यायचं. विक्री किंमत 100 इकडे गुणाकारात नेले, 100 गुणिले 100 आणि भागिले 100 वजा शेकडा तोटा, भागिले 100 वजा शेकडा तोटा बरोबर खकी, बरोबर आहे? ख की म्हणजे खरेदी किंमत. आता या सूत्रात किमती टाकायची आपल्याला, बरोबर आहे? विक्री किंमत किती आहे आपली? 2000, ठीक आहे. 100 गुणिले 100 आणि शेकडा तोटा किती वेळा? शंभरा मांग 20, 100 वजा 20, 100 वजा 20 बरोबर, त्याला म्हणतात खकी, खरेदी किंमत. आता बघा की याचा याचा गुणाकार करू. 2000 म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल का, खकी बरोबर खरेदी किंमत बरोबर काय म्हणता येईल? खरेदी किंमत बरोबर हे घ्यायचं आहे 2000, ठीक आहे, 2000 गुणिला 100 भागीला शंभरातून 20 गेले, किती राहिले?
100. 80.
80, बरोबर आहे. आता थोडं बारकाईने लक्ष द्या. हा शून्य हा शून्य कटला आणि हा शून्य इथला इथं अटॅच झाला, म्हणजे तुमचं किती झालं? हे तीन शून्य होते, आता चार शून्य झाले, ठीक आहे. म्हणजे 20,000 झाले भागीला 8. आता कट करताना कसं करायचं बघा. 8चा पाडा म्हणायचा. 8 दोन्ही 16, 16 म्हणजे इथं 4 राहिले, इथला शून्य अटॅच केला, आठा पंच 40 आणि हे दोन शून्य म्हणजे किती झाले? 2500. 2500 काय आपलं खरेदी किंमत. आणि आपल्याला विचारला काय प्रश्न होता की त्या मोबाईलची खरेदी किंमत किती आहे? तर किती आहे खरेदी किंमत? 25. ओके.